पार्थ पवार लोकसभेच्या रिंगणातून बाहेर, आबांची कन्या स्मिता पाटील उमेदवार, मावळचा गड जिंकण्यासाठी राष्ट्रवादीची नवी खेळी. मावळ लोकसभा मतदारसंघातून पार्थ पवार यांचे नाव मागे पडल्यानंतर आता आर आर पाटील यांची कन्या स्मिता पाटील यांनी मावळमधून निवडणूक लढवण्याचा आग्रह राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना केलाय. मावळमध्ये तगडा उमेदवार दिला तर ही जागा जिंकली जाऊ शकते असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसला आहे. त्यामुळेच आधी अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचे नाव समोर आले होते.
पार्थ पवार यांनी या मतदारसंघात कामही सुरू केले होते. मात्र एकाच घरातील तीन उमेदवार रिंगणात नको म्हणून शरद पवारांनी पार्थ पवार यांच्या नावावर फुली मारली. शरद पवारांनी पार्थ पवार यांच्या उमेदवारीला नकार दिल्यानंतर स्मिता पाटील यांचे नाव पक्षाने मावळसाठी पुढे आणले आहे. याबाबत स्मिता पाटील यांच्याशी पक्षाच्या नेत्यांची प्राथमिक बोलणी झाली आहे. फक्त स्मिता पाटील यांच्याकडून होकार येण्याची पक्ष वाट बघतोय. मावळ मतदारसंघात येणाऱ्या पनवेल आणि त्यालगतच्या परिसरात आर आर पाटील यांच्याबद्दल डान्स बार बंदीच्या निर्णयामुळे प्रचंड सहानुभूती आहे. राज्यात या भागात सर्वात जास्त डान्स बार होते, ते बंद झाल्यानं तरुण पिढी उद्ध्वस्त होण्यापासून वाचली आहे. डान्स बार बंदीच्या निर्णयाचा पुढे स्मिता पाटील यांनीही पाठपुरावा सुरू ठेवला होता, त्यामुळे त्यांच्याबद्दलही या भागात सहानुभूती आहे. त्याचबरोबर मावळ, पिंपरी चिंचवड या भागातही आर आर पाटील यांच्यामुळे स्मिता यांच्याबद्दल सहानुभूती असून त्याचा फायदा या मतदारसंघात होऊ शकतो असा पक्षाला अंदाज आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Pune.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.